नगरपालिकेने ज्या पद्धतीने कारवाई करते ते तोंड दोहून कारवाई करतात का काय असं वाटतय कारण ज्या वेळेस केंद्रीय मंत्र्याच्या मुलाला त्याच्या जिथे बँड वगैरे महानगरपालिका आली नाहीये प्रशासन हे केंद्रीय मंत्र्यांना घाबरतय मुळामध्ये आता प्रशासन हे केवळ महाराष्ट्र शासन आणि केंद्राच्या नावाने चाललेलं आहे त्यामुळे इथं बँड वगैरे महानगरपालिका आली नाही आहे म्हणून शिवसेनेने हे शिवसैनिक आणि पुणेकर जागरूक पुणेकर म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय सर्वसामान्य माणसांचा टॅक्स ठकवला असता तर माझा जगताप हा त्यांच्या घरी गेला असता आणि टॅक्स त्यांनी भरून घेतला असता आणि तिथे बँक वाजवला असता माझं जगताप नाही सांगणं आमचं हेच आहे की तू तुझ्या शासकीय यंत्रणा इथं वापर आणि हा टॅक्स वसूल कर जमत नसलं सांग आम्ही तुला इथे अजून बँकचे पैसे आम्ही देऊ पुण्यामध्ये पहिला माझा सील केला मुळात साडेतीन कोट रुपये हे अजून थकलेले आहेत ते पहिले भरून घ्यायला पाहिजे होते मॉल आहे महानगर महानगरपालिकेच्या दप्तरी नोंद ही निलेश राणेचीच आहे मालक तोच आहे त्यांनी हा मॉल कदाचित चालवायला दिला असेल पण भाडं मात्र कोकणामध्ये बसून खातोय म्हणून त्यांनीच हा घर हा त्यांनीच भरला पाहिजे मुळामध्ये सर्वसामान्य माणसाचा आठ आणि दहा हजार रुपये जो टॅक्स असतो तो टॅक्स भरला नाही तर त्याच्या जा घरावरती जातात जप्ती येते काही लोकांच्या प्रॉपर्टी आणि विकायला घडलेल्या आहेत मग ही प्रॉपर्टी विकायला करायला काय अडचण आहे हेही महत्वाचं आहे कारण आता जर तुम्ही पुणे शहरामध्ये बघितलं असेल तर अनेक प्रॉपर्टीचा निलाव ह्या महानगरपालिकेने केलेला आहे किंबहुना करण्याचा प्रयत्न करती काही लोक कोर्टात गेलेली आहेत तर माझं म्हणणं असं आहे जर हा त्यांचा मॉल नसेल तर तीही महानगरपालिकेने याचाही निलाव करावा निलाव करावा आणि त्या पैशातून महानगरपालिकेने पाणी रस्त्याच्या ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी आमची त्यांना विनंती आहे त्यांनी जाहीर करावं की निलेश राणे आमचा जावाही अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा